नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, जोपुळ, तालुका chandwad, जिल्हा नाशिक. मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काही हवामानाचा अंदाज, शेती, अध्यात्म, आरोग्य आणि योगा अशा 5 विषयाला एकत्रित धरून विविध याच्यावरती व्हिडिओ आणि ऑडिओ देण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर बघा, आज शेती या सदरातील रोग, कीड नियंत्रण आणि तणनाशके आपण जे व्हिडिओ देतो त्यापैकी आज मका पिकातील तण नियंत्रण ह्या विषयावरती सहज आणि साध्या सोप्या भाषेत तुम्हाला 3 तणनाशकं या ठिकाणी सांगणार आहे. ते तुम्ही नेहमी वापरताच, पण त्याची काळजी कुठली घेतली पाहिजे. मका पीक हे तसं जर विचार केलं तर भारतामध्ये एक प्रत्येक राज्यामध्ये त्या मका पिकाचं उत्पादन हे घेतलं जातं. त्यात अर्थार्जन जर बघितलं तर चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना, जनावरांना चारा आणि चांगल्या प्रकारे त्याची आर्थिक बाजू चांगली आहे मकाची, कारण एकरी उत्पन्न देखील मकाचं चांगलं असतं. त्याच्यामुळे मक्याचं एक चांगलं अर्थार्जन म्हणून हे पीक भारतातल्या सगळ्या राज्यांमध्ये जवळपास ते घेतलं जातं, पहाडी राज्य सोडले तर आणि कोकण सोडलं तर. बघा, आपण बघूया की मका पिकातील तण नियंत्रण. आता मका पिकामध्ये साधारण पोस्ट इमर्जन्स आणि प्री इमर्जन्स असे दोन प्रकारचे तणनाशकं असतात, म्हणजे उगवणपूर्व आणि उगवणीनंतर. तर या ठिकाणी आपण उगवणपूर्व जे काही तणनाशक आहे त्याचा काही वापर आपण करणार नाही किंवा त्याचा वापर, त्याची माहिती आपण इथं सांगणार नाही, कारण मका पिकामध्ये उगवणीपूर्व जे तणनाशक आहे त्याचा फारसा परिणाम दिसत नाही. त्याच्यामुळं मका पीक पेरल्यानंतर, मका उगवून आल्यानंतर 24 ते 25 दिवसानंतर साधारण तण उगवतं. त्या काळामध्ये आपल्याला मका पिकात तणनाशकं वापरायची आहे आणि ती कुठली कुठली वापरायची आहे, तर ह्या ठिकाणी मी 3 तणनाशकांचा या ठिकाणी डेटा दिलेला आहे. त्या 3 तणनाशकं बघा अगदी सोप्या भाषेत आणि त्याचं सरळ, ज्या वेळेस असं वाटेल की मक्यामध्ये आता तण झालं, 2-2 3-3 पानावरती तण आलं, तर त्यावेळेस आपल्याला तणनाशकं वापरायची आहे. त्यावेळेस मात्र जमिनीमध्ये पुरेसा ओल पाहिजे आपल्याकडे. एकतर मका पीक हे खरीप हंगामात घेतलं जातं आणि त्या काळामध्ये पाऊस असतो तर काही प्रॉब्लेम नसतो. ज्यावेळी पुरेशी ओल आहे त्यावेळेस आपल्याला ही तणनाशकं वापरायची आहे. बघा, आता पहिलं तणनाशक आहे BASF. BASF कंपनीनी टिंजर नावाचं एक तणनाशक मार्केटमध्ये आणलं आणि टिंजर मार्केटमध्ये आल्यानंतर मका पिकातील बराचसा जो काही टेन्शन होतं शेतकऱ्यांचं ते कमी झालं, कारण प्रभावी असं एक तणनाशक आहे. ब्रॉड स्पेक्ट्रम त्याची जी कार्यप्रणाली ती ब्रॉड स्पेक्ट्रम, सर्व तणांना मारण्याची क्षमता. त्याच्यामध्ये टोप्रामायझोन हा कंटेन आहे त्याच्यामध्ये, तर त्याचं प्रमाण आहे 30 ते 40 मिली, साधारण 30 ते 40 मिलीचीच बॉटल असते त्याच्यामध्ये ती. त्याच्यामध्ये 150 ते 200 लिटर पाणी तुम्हाला करायचं आहे, म्हणजे साधारण 10 पंप एकरी शिकार, 20 लिटरचे 10 पंप एकरी तुम्हाला ते करायचे आहे. त्या ठिकाणी कमी लागले 175 ते 200 पर्यंत जरी असलं तरी काय अडचण नाही. त्याच्यामध्ये बघा फ्लक्स नावाचं एक परत औषध येतं ते, त्याच्यामध्ये ॲट्राझिन नावाचा घटक आहे. तसं जर विचार केला तर ॲट्राझिन हे 60 वर्षापूर्वीचं जुनं तणनाशक आहे.
ते ऊसामध्ये फार पूर्वी वापरायचे, तलवार पातीमध्ये जे वापरण्याचं तणनाशक आहे आणि सगळ्यात प्रभावी. त्याच्यामुळं कंपनीनं टोप्रामॅझोन प्लस सिंगल मॉलिक्युल त्याच्यामध्ये दिला आहे तो. त्याच्यामध्ये एक पॉकेट येतं, त्या पॉकेटमध्ये फ्लक्स नावाचं एक औषध असतं, ते स्वतंत्र दिलेलं आहे. फ्लक्स ॲट्राझिन 300 मिली त्याच्यामध्ये ते घ्यायचं आहे तुम्ही आणि असं मिक्स करून, आणि स्टिकर पण आउटरायटर म्हणून त्याचे एक स्टिकर येतं, तुम्ही त्याच्यात ते मिक्स करायचं आहे. म्हणजे बघा, टोप्रामेझोन 30 ते 40 मिली एकरी, लक्षात घ्या, एकरी डोस आहे हा, 30 ते 40 मिली घ्यायचं आहे एकरी. तणाची कार्यपद्धती किंवा तणाचं इंटेन्सिटी, तणाची तीव्रता पाहून जास्त जर तण असेल तर 40 मिलीपर्यंत घेऊ शकते. 300 मिली अट्राजिन त्यात मिक्स करायचे आणि 150 ते 200 लिटर पाणी अशा पद्धतीने मिक्स करून चांगली ओल असताना मका पिकात तुम्ही तणनाशक फवारणी करा तर चांगल्या प्रकारे सगळ्या प्रकारचे ब्रॉड स्पेक्ट्रम, आपण तलवार पाती आणि रुंद पाती सगळे जे तण आहे त्याचं नियंत्रण हे चांगल्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी भेटतं. एक चांगलं औषध BASF कंपनीने आपल्याला दिलं, त्याच्यामुळं त्या असं दोन ड्युअल मोड ऑफ ॲक्शन असलेले एकत्रित केलं की चांगल्या प्रकारे नियंत्रण त्या ठिकाणी आपल्याला भेटतं. आता दुसरं जे तणनाशक आहे मका पिकावरती, ते नुकतंच मार्केटमध्ये 2-4 वर्षापूर्वी आलेलं कॅलरीज एक्स्ट्रा. कॅलरीज एक्स्ट्रा हे तणनाशक नवीन पिढीचं, म्हणजे नवीन मॉलिक्युल आहे, त्याच्यामध्ये मेसास्ट्रिऑन नावाचा एक त्याच्यामध्ये तो एक घटक येतो, त्याच्यात पण कंपनीनं ॲट्राझिन दिलंय. पण याच्यामध्ये बघा, मिक्स करताना त्यांनी कंपनीनंच त्याचं कॉम्बिनेशन बनवून तुमच्यापर्यंत दिलंय. म्हणजे भारतातील पहिलं असं कॅलरीज एक्स्ट्रा असं तणनाशक आहे की त्याच्यामध्ये मेसास्ट्रिऑन आणि ॲट्राझिन असं दिलंय. तसं ट्रिंजरमध्ये टोप्रामेझोन आणि ॲट्राझिन असं स्वतंत्र घ्यावं लागतं. तसं यांनी कॅलरीज एक्स्ट्रा म्हणजे मेसास्ट्रिऑन आणि ॲट्राझिन मिक्स एकच बॉटलमध्ये त्यांनी मिक्स करून दिलंय. त्याच्यामुळे त्याचं प्रमाण देखील 1400 मिली एकर, 1400 मिली प्रति एकर, म्हणजे त्याच्यात मध्ये तुम्ही 10 ते 13 पंप करायचे. लक्षात घ्या, तुम्ही जर समजा जर 20 गुंठे क्षेत्र असेल तर त्याच्या निम्मा डोस करून घ्यायचे 700 मिली आणि त्या पद्धतीने ते वापरायचे. त्यामुळं त्याच्यात दुसरं एक्स्ट्रा घेण्याची काही गरज नाही, कारण कंपनीनंच त्याच्यामध्ये मिक्सिंग ॲट्राझिन दिलेलं आहे. म्हणजे मेसास्ट्रिऑन आणि ॲट्राझिन असं मिक्सिप त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन दिलेलं आहे. जे हर्बिसाइड क्लासिफिकेशन केलेलं आहे त्या हर्बिसाइड क्लासिफिकेशनमध्ये ग्रुप 27 नंबरच्या ग्रुपमध्ये त्याचं ह्या मेसास्ट्रिऑनला टाकलंय. तर त्याची जी मोड ऑफ ॲक्शन आहे ती HPPD inhibitors, त्याची ती फॅमिली आहे HPPD इनिबिटर्सची कार्यप्रणाली त्याचीवाली, आणि ग्रुप 30मध्ये त्यांना त्या तणनाशकाला त्या ठिकाणी सिजंटानी किंवा ज्या संस्था असतात ते क्लासिफिकेशन करणाऱ्या त्यांनी त्याला टाकलेलं आहे. बरं, आता दुसरं हे झालं कॅलरीज एक्स्ट्रा बाबत. तर ब्रॉड स्पेक्ट्रम येते, म्हणजे सगळ्या प्रकारचं तण नियंत्रण करणारं, पुरेशी ओल पाहिजे जमिनीमध्ये आणि त्याच्यानंतर दीर्घकाळपर्यंत एकदा जर 24-25 दिवसाची मका झाली आणि एकदा तुम्ही स्प्रे केला तर दीर्घकाळ शेवटपर्यंत ते तण त्या ठिकाणी ते होऊ देत नाही, म्हणजे लॉंग त्याचा ड्युरेशन पिरियड आहे. तिसरं तणनाशक आहे. आता याच्यामध्ये फारशी तणनाशकं खूप आहे, पण आपण ते महत्त्वाची तणनाशकं आणि प्रभावी, शेतकऱ्यांना ती परवडतील आणि शेतकऱ्यांना किमतीतही परवडतील अशा स्वरूपामध्ये आणि लॉंग ड्युरेशनचं लांब त्याचे परिणाम भेटले पाहिजे म्हणून मी ते तीन सिलेक्ट केले. त्याच्यापैकी तिसरं लॉडिस बायर कंपनीनं मार्केटमध्ये आणलेलं एक चांगलं तणनाशक ह्या ठिकाणी मी रिकमेंड करतोय तुम्हाला. त्याच्यामध्ये टेम्परेट्युरॉन नावाचा घटक आहे. हा टेम्परेट्युरॉन जो आहे तर हा देखील मेसॉस्ट्रिऑन म्हणजे कॅलरीज एक्स्ट्रामध्ये जो मेसॉस्ट्रिऑन येतो तो कंटेंट आणि याच्यामध्ये टेम्परेट्युरॉन हे दोन्ही देखील एकाच गटातील आहे. ग्रुप 30, ग्रुप 27 आणि ग्रुप 27 मधले दोन्ही पण घटक आहे. फक्त त्याच्यामध्ये कंटेंट जरी चेंज असला पण त्याचा जो रासायनिक गट आहे तो रासायनिक गट या ठिकाणी एकच आहे. म्हणजे HPPD technology आहे, HPPD inhibitors गटातील दोन्ही पण तणनाशक या ठिकाणी आहे. पण त्याचा डोस मात्र 115 मिली प्रति एकर. बरं का, त्याचा डोस कसा आहे, 115 मिली प्रति एकर, 115 मिलीचीच बाटली ती एकरी आणि ती त्या ठिकाणी तुम्ही 10 ते 12 पंप त्या ठिकाणी घ्यायचे. आता लॉडिस बाबत एक नवीन माहिती सांगतो की लॉडिसमध्ये ट्रिक्टॉन टेक्नॉलॉजी, ट्रिक्टॉन म्हणजे एक प्रकारचे पेप्टाइड्स असतात आणि त्याच्यामुळे त्याच्या स्प्रे झाल्यानंतर मकाला शॉक बसत नाही, त्याच्यानंतर मका पिवळी पडत नाही. त्याच्यामुळं कंपनीनं त्याच्यामध्येच एकत्र दिलेलं आहे ते ट्रिक्टॉन फॅमिली. ट्रिक्टॉन फॅमिलीचं असल्यामुळं त्या मकाला काळोखी येते लॉडिसच्या स्प्रे नंतर. लक्षात घ्या, हा मुद्दा देखील मेन्शन करण्यासारखा आहे की या ट्रिक्टॉन फॅमिलीमुळं काय होतं, त्याच्यात ॲडिशनलच टाकलेलं आहे, वरून काही घेण्याची त्याच्यात तुम्हाला गरज नाही. त्याच्यामध्ये फुष्ट नावाचं परत एक, जसं याच्यामध्ये कॅलरी टिंजरमध्ये फ्लुक्स येतं, ॲट्राझिन आहे त्याच्यामध्ये, तसं लॉडिसमध्ये देखील फुष्ट नावाचं बाहेरचंच एक येतं तणनाशक, त्याच्यामध्ये पण ॲट्राझिनच आहे. आता ॲट्राझिन तसा विचार केला तर 60 वर्ष जुनं तणनाशक आहे आणि त्याचा वापर फार काळापासून ऊसात करीत आले लोक, पण गव्हात किंवा याच्यात मक्यामध्ये अतिशय प्रभावी असं ॲट्राझिन काम सिंगल जरी मारलं पण विविध प्रकारचे जे तण दीर्घकाळ नियंत्रण करण्याकरता हे असे मिक्सअप जे तणनाशक आहे आपण जे म्हणतो सिलेक्टिव्ह हर्बिसाइडमध्ये मिक्स कॉम्बिनेशन करून जे दीर्घकाळ नियंत्रण देणारी तण या ठिकाणी मी तुम्हाला 3 तणनाशक टिंजर, कॅलरीज एक्स्ट्रा आणि लॉडिस असे 3 या ठिकाणी मी तुम्हाला रिकमेंड केली आहे. ते टेम्पराट्युरॉन टिकटॉन फॅमिलीचं चांगलं असं एक लॉडिस तणनाशक आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही मका पिकामध्ये तणनाशक मारता त्यावेळेस मात्र पुरेशी ओल पाहिजे आणि औषध फवारणीनंतर एक तासाने पाऊस आला तरी त्याचे परिणाम तुम्हाला बेस्ट भेटतील. फक्त तुम्ही फवारताय आणि पाऊस चालू आहे वरून तर ते नाही चालणार, म्हणजे ते धुतलं जातं. त्यामुळं फवारणी केल्यानंतर एक तासाने पाणी आला तर त्याचे बेस्ट असे परिणाम त्या ठिकाणी भेटतात. किंवा जमिनीत पुरेशी ओल पाहिजे, ओल असल्यानंतर त्याचे मक्यामध्ये एकदम चांगले असे परिणाम त्या ठिकाणी भेटतात आणि शेवटपर्यंत मक्यामध्ये तुम्हाला कुठलंही तणनाशक वापरण्याची गरज नाही. तुम्ही काही लोक फक्त ॲट्राझिनच वापरतात, तर तसं नाही. ॲट्राझिन वापरल्यानंतर दुसऱ्या जे काही तण आहे ते होतात. त्याच्यामुळं असं हे तीन ब्रँडेड कंपनीचे आणि हे तणनाशक मी तुम्हाला रिकमेंड केले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मका आणि सोयाबीन पिकामधील ज्या आळ्या येतात, लष्करी आळी, स्पीड आपण त्याला स्पोडोप्टेरा म्हणतो ना, अशा आळीमुळे जे मोठं नुकसान होतं मका पिकाचं किंवा सोयाबीन पिकाचं, याच्यावरती एक मका आणि सोयाबीन असं कॉम्बिनेशन होईल असं कीटकनाशक त्या ठिकाणी मी तुम्हाला रिकमेंड करतो. आजची माहिती सर्व शेतकऱ्यांनी घ्यावी. मी माझ्या शेतातील मका पिकावरती जे काही अनुभव घेतलेले तणनाशकाचे हे मी तुमच्या समोर शेअर करतो. या ठिकाणी कुठल्या कंपनीचा, कुठल्या संस्थेचा किंवा कुठल्या एखाद्या याचा संबंध नाही नसून मी माझ्या शेतीमध्ये केलेले प्रयोग आणि जे मला तणनाशक चांगले वाटले ते या ठिकाणी मी ते तुम्हाला रिकमेंड करतो. धन्यवाद.